दोन मुलींच्या भांडणात मध्यस्थी करण्यासाठी गेलेल्या एका एकोणीस वर्षीय तरुणावर चाकूने हल्ला करण्याची गंभीर घटना कामोठे येथे घडली आहे. या हल्ल्यात हर्ष भगत नावाचा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी कामोठे पोलिसांनी आरोपी स्वराज आणि त्याच्या साथीदारांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार एकोणीस वर्षीय हर्ष भगत हा नोकरीच्या निमित्ताने कामोठे येथील त्याच्या मामाकडे राहत होता. त्याचे वडील रिक्षा चालवून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. एकोणीस सप्टेंबर रोजी हर्ष कामावरून परत आल्यावर त्याचा मित्र साहिल पाटील याच्यासोबत कामोठे येथील सेक्टर छत्तीस मधील झुडिओ शॉपजवळ गेला. साहिलला त्याच्या परिचयातील दोन मुलींच्या भांडणात मध्यस्थी करण्यासाठी बोलवण्यात आले होते. हर्ष आणि साहिल घटनास्थळी पोहोचल्यावर मुली बोलत असताना त्यांच्यासोबत आलेल्या काही मुलांचा साहिलसोबत वाद सुरू झाला. वाद वाढू लागल्याने हर्षने मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला आणि शांत राहण्यास सांगितले. मात्र आरोपींनी हर्षसोबत शिवीगाळ आणि हातघाई सुरू केली. झटापटीत स्वराज नावाच्या मुलाने चाकू काढून हर्षवर वार केला. हल्ल्यानंतर एका मुलीने स्वराजला चला जाऊ दे असे म्हणून त्यांना घटनास्थळाहून घेऊन गेली. जखमी झालेल्या हर्षला त्याचा मित्र साहिलने तातडीने जवळच्या रुग्णालयात दाखल केले. हर्ष भगतने दिलेल्या फिर्यादीवरून कामोठे पोलिसांनी आरोपी स्वराज आणि त्याच्या साथीदारांवर गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.